ऐरण आहात तोपर्यंत घाव सोसा, हातोडा बनले की घाव घाला. राजकारणात हा नियम तंतोतंत लागू होतो. महाविकास आघाडीत मनमानी करणारे ठाकरे आता पुरते नमलेत. दिल्ली वाऱ्या त्यांना कराव्या लागत आहेत. मुख्यमंत्री पद आणि जास्तीच्या जागांसाठी पदर पसरावा लागतोय. महाविकास आघाडीत राहून काँग्रेसनं अनेकदा कमीपणा घेतला, त्याच जोरावर ठाकरेंनी मनमानी केली. ठाकरेंच्या या वागणुकीचा व्याजासकट परतावा आता काँग्रेस घेतेय. कसा? चला तर पाहूयात. नमस्कार, मी Sameer More, times of democracy TOD मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. ठाकरे आणि काँग्रेस हायकमांडच्या दिल्ली भेटीतला तपशील समोर आलाय. तो एका वाक्यात सांगायचा झाला तर बस खिलाडी बदल गया है, बाकी खेल पुराना है. ठाकरे सहकुटुंब दिल्लीला होते, काँग्रेसच्या बड्या नेत्यांची भेट घेत होते. या चर्चेत काय घडलं, ठाकरेंची मागणी काय होती, ती काँग्रेसनं कशी नाकारली, सूत्रांच्या हवाल्यानं या खबरी असल्या तरी वैयक्तिक स्तरावरील तर्क लावल्यास त्यातली तथ्यता अधोरेखित होते. उद्धव ठाकरे यांना महाविकास आघाडीतील बार्गेनिंग पॉवर वाढवायची आहे. यासाठी विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांनी दिल्ली दौरा केला. या दौऱ्यात ठाकरेंनी काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, विरोधी पक्षनेते राहुल गांधी आणि महासचिव के.सी. वेणुगोपाल यांच्यासारख्या बड्या नेत्यांची भेट घेतली. विधानसभेसाठी अधिक जागा ठाकरे गटाला मिळाव्यात, मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून उद्धव ठाकरेंना प्रोजेक्ट करावं, या दोन महत्त्वाच्या मागण्यांसह ठाकरे दिल्लीला गेले होते. मात्र या दौऱ्यातून त्यांना काहीही ठोस यश मिळालं नसल्याचं दिसतंय. उलट ठाकरेंनी केलेल्या चुकांचा पाढा काँग्रेस नेत्यांनी वाचून दाखवला. विधानसभेत काँग्रेस ठाकरे गटाची मनमानी चालवून देणार नाहीत याचा स्पष्ट संदेश देण्यात आलाय. लोकसभा निवडणुकीत काँग्रेसनं ठाकरेंच्या समोर नमतं घेतलं, त्यांच्या सर्व मागण्या मान्य केल्या. सांगलीसारखी पारंपरिक जागा सोडणं, मुंबईतील 6 पैकी 4 जागा ठाकरेंना देणं, चर्चा न करता उमेदवार घोषित करणे अशा गोष्टी ठाकरेंनी केल्या. तरीही ठाकरेंना काँग्रेसपेक्षा कमी जागा मिळाल्या आणि महाविकास आघाडीत सर्वात कमी स्ट्राईक रेट ठाकरे सेनेचा राहिला. याच गोष्टींची काँग्रेस नेत्यांनी दिल्लीतील भेटीत ठाकरेंना आठवण करून दिली. यावेळी काँग्रेस नेते ठाकरेंसमोर नमतं घेण्याच्या मनस्थितीत नसल्याचं स्पष्ट झालंय. उद्धव ठाकरेंना महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित करावं अशी त्यांची प्रमुख मागणी आहे. ठाकरेंनी ही मागणी काँग्रेस नेत्यांच्या बैठकीत मांडली, परंतु ती मान्य झाली नाही. काँग्रेसनं ठाकरेंना सांगितलं की भाजपने ठाकरे कुटुंबावर सातत्याने केलेले आरोप आणि व्यक्तिकेंद्रित निवडणुकीची शक्यता यामुळे महाविकास आघाडीला नुकसान होऊ शकतं. अशा प्रकारे भाजपला पुन्हा सत्तेत येण्याची कोणतीही संधी द्यायची नाहीये असं म्हणत ठाकरेंची मागणी फेटाळून लावण्यात आली. लोकसभा निवडणुकीत आपण पंतप्रधान पदाचा चेहरा न देता लढलो तेव्हा आपल्याला चांगलं यश मिळालं होतं, याची आठवण ठाकरेंना काँग्रेसने करून दिली. ज्याचे जास्त आमदार निवडून येतील त्याचा मुख्यमंत्री. काँग्रेसने हा फॉर्म्युला ठाकरेंसमोर ठेवलाय. बिहारमध्ये नितीश कुमार यांनी वापरलेला पॅटर्न ठाकरेंना महाराष्ट्रात वापरता येणार नाही हे या माध्यमातून स्पष्ट झाले.
नितीश कुमार निवडणुकीपूर्वी मित्रपक्षांकडून मुख्यमंत्री पदासाठी आपलं नाव घोषित करून घेतात आणि कितीही कमी आमदार निवडून आले तरी मुख्यमंत्रीपद कायम राखतात. मात्र हा पॅटर्न ठाकरेंना जुळवून आणता आलेला नाहीये. जागा वाटपात अधिक जागांसाठी आग्रह धरणाऱ्या ठाकरेंना काँग्रेस नेत्यांनी लोकसभेतील चुकांची आठवण करून दिली. सांगलीची जागा सोडून दिल्यानंतरही तिथे काँग्रेसचा बंडखोर उमेदवार निवडून आला. ठाकरेंचा उमेदवार तिसऱ्या क्रमांकावर फेकला गेला. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, हातकणंगले, संभाजीनगर सारख्या जागांवर शिवसेना कमी पडली आणि अनेक ठिकाणी उमेदवारांची निवड योग्य नव्हती. यामुळे काँग्रेसनं या चुकांची चर्चा केली. रायगडची जागा जिंकली असती तर अजित पवार गट शून्यावर आला असता. सिंधुदुर्ग, रत्नागिरीत अधिक ताकद लावली असती तर नारायण राणे आणि त्यांच्या मुलांना आवर घालता आला असता. संभाजीनगरात मराठा आरक्षणाचा जोर पाहता तिथे मराठा उमेदवार द्यायला हवा होता. हातकणंगलेमध्ये अधिक जोर लावायला हवा होता. ठाकरेंसमोर मित्रपक्षांनी चुकांचा पाढा वाचण्याची ही पहिलीच वेळ ठरली. ठाकरे ब्रँडला दिल्लीवारीमुळे धक्का लागल्याचं या माध्यमातून बोललं जाते. परंतु या सर्व घडामोडींवरती तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी times of democracy TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.